एखाद्या गोष्टीवर निर्णय घेताना तुमचं कन्फ्युजन होतं का? किंवा अनेक 100 विचार तुमच्या डोक्यात येतात का? तो निर्णय आपला बरोबर तर येतो किंवा तो निर्णय चुकतो सुद्धा. पण पुढच्या वेळेला पुन्हा एखाद्या नवीन गोष्टीवर जेव्हा आपल्याला निर्णय घेण्याची वेळ येते तेव्हा आपलं पुन्हा कन्फ्युजन होतं, तेव्हा पुन्हा एकदा अनेक विचार आपल्या डोक्यात येतात. हेच कन्फ्युजन होऊ नये किंवा आपली निर्णय क्षमता सुधारण्यासाठी, आपलं decision making स्किल सुधारण्यासाठी मी तुम्हाला अशा 7 गोष्टी सांगणार आहे ज्या तुम्ही इम्प्लिमेंट केल्या तर तुमचं decision making स्किल नक्की सुधारेल. त्या गोष्टी कोणत्या त्या आपण बघूया. पण व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मी तुम्हाला एक गोष्ट सांगते. 1997 साली स्टीव्ह जॉब्स हे ॲपल कंपनी जेव्हा पुन्हा आले तेव्हा कंपनीमध्ये अनेक प्रॉब्लेम सुरू होते, कारण ती कंपनी एकाच वेळेला अनेक प्रोडक्ट्सवर काम करत होती. तर या परिस्थितीत स्टीव्ह जॉब्स यांनी इन्फॉर्मेशन गॅदर करून प्रोज अँड कॉन्स ठरवून एक इम्पॉर्टंट बोल्ड डिसिजन घेतला. तो म्हणजे त्यांनी कंपनीतील 3 कोर प्रोडक्ट्सवरती काम करण्याचं ठरवलं. यामुळेही कंपनीमध्ये अनेक प्रॉब्लेम्स येणार होते, जसे की कंपनीतील एम्प्लॉईचे जॉब जाणार होते, कंपनीच्या डील्स कॅन्सल होणार होत्या, प्रोजेक्ट कॅन्सल होणार होते. परंतु स्टीव्ह जॉब्स यांचं goal क्लिअर होतं आणि या डिसिजनमुळेच कंपनीचे आयमॅक, आयपॉड आणि कालांतराने आयफोन हे 3 जगप्रसिद्ध प्रोडक्ट्स तयार झाले. आणि यावरूनच आपल्याला स्टीव्ह जॉब्स यांचं decision making स्किल समजते. decision making स्किल सुधारण्यासाठी पहिली गोष्ट आहे ती म्हणजे गॅदर इन्फॉर्मेशन. म्हणजे ज्या गोष्टीवर तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे त्या गोष्टीविषयी तुम्ही माहिती गोळा करा, त्या माहितीवर प्रोज अँड कॉन्स ठरवा आणि त्याच्यानुसार तुम्ही निर्णय घ्या. म्हणजे एखाद्या गोष्टीविषयी तुम्हाला माहिती मिळाली तर तुम्हाला निर्णय घ्यायला सोपे जाईल. त्यासोबतच निर्णय घेतल्यानंतर त्याचा काय परिणाम होईल याचाही तुम्ही विचार करा. उदाहरणार्थ 10वीनंतर कुठल्या साईडला ॲडमिशन घेणार याविषयी तुमचं जर कन्फ्युजन होत असेल तर पहिला त्या फील्डविषयी माहिती गोळा करा, जेणेकरून तुम्हाला निर्णय घ्यायला सोपे होईल. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला जर एखाद्या कंपनीतून दुसऱ्या कंपनीमध्ये जॉब स्विच करायचा असेल तर त्या नवीन कंपनीविषयी तुम्ही माहिती गोळा करा आणि त्यानुसार तुम्ही निर्णय घ्या, जेणेकरून तुम्हाला निर्णय घ्यायलाही सोपे जाईल आणि 2 कंपन्यांमध्ये प्रोज अँड कॉन्सही ठरवता येतील. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे सेट क्लिअर गोल्स. जर तुमचं goal क्लिअर असेल तर तुम्हाला निर्णय घ्यायला सोपं जातं. जसं की मी मागच्या गोष्टीमध्ये सांगितलं की स्टीव्ह जॉब्स यांचं कंपनी रिलेटेड goal होतं ते क्लिअर होतं, त्यामुळे त्यांना निर्णय घ्यायला सोपा गेला. त्यामुळे त्यांनी जो निर्णय घेतला तो निर्णय योग्य ठरला, बरोबर ठरला. त्याप्रमाणे जर तुमचं goal क्लिअर असेल, तुमचं उद्दिष्ट स्पष्ट असेल तर तुम्हालाही निर्णय घ्यायला सोपं जाईल. आणि मोठ्या गोल्सला छोट्या गोल्समध्ये डिव्हाइड करा आणि वेळोवेळी योग्य तो निर्णय घ्या. तिसरी गोष्ट म्हणजे सीक ॲडव्हाइस, म्हणजे सल्ला घ्या. कोणत्याही गोष्टीवर निर्णय घेताना तुम्ही इतर लोकांचा किंवा अनुभवी लोकांचा सल्ला घ्या.
जेणेकरून तो सल्ला तुम्हाला निर्णय घेण्यामध्ये उपयोगी पडेल. उदाहरणार्थ, जर तुम्हाला एखादा नवीन बिझनेस सुरू करायचा असेल तर ऑलरेडी बिझनेस करणाऱ्या लोकांचा तुम्ही सल्ला घेऊ शकता. त्याचसोबत एखाद्या फील्डमध्ये तुम्हाला नवीन बिझनेस करायचा असेल तर त्याच फील्डमध्ये बिझनेस करणाऱ्या अनुभवी लोकांचा तुम्ही सल्ला घेऊ शकता, जेणेकरून तो त्यांचा अनुभव, त्यांचा सल्ला तुम्हाला तुमच्या निर्णय घेताना उपयोगी पडेल. परंतु शेवटचा निर्णय हा तुमचा स्वतःचाच असू द्या. चौथी गोष्ट आहे ती म्हणजे लर्न फ्रॉम पास्ट एक्सपिरियन्स, म्हणजे भूतकाळात घेतलेल्या निर्णयांपासून शिकण्याचा प्रयत्न करा. म्हणजे भूतकाळात एखाद्या गोष्टीवर जर तुम्ही निर्णय घेतला असेल, भलेही तो निर्णय चुकला असेल, पण तरीही तो निर्णय का चुकला त्यामागचं कारण जाणून घेण्याचा प्रयत्न करा. आणि जर तो निर्णय बरोबर असेल तर तो बरोबर निर्णय घेण्यामागचं काय लॉजिक होतं हेही समजून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढं डिसिजन घेण्यामध्ये, पुढं कोणत्याही गोष्टीवर निर्णय घेण्यामध्ये उपयोग होईल. पाचवी गोष्ट आहे ती म्हणजे ट्रस्ट your intuition, म्हणजे स्वतःच्या अंतःप्रेरणांवर विश्वास ठेवा. आतापर्यंत मी तुम्हाला decision making skill सुधारण्यासाठी अनेक गोष्टी सांगितल्या, जसे की ज्या गोष्टीवर तुम्ही निर्णय घेणार आहात त्या गोष्टींची तुम्ही माहिती मिळवा, त्या एखाद्या क्षेत्रात काम करणाऱ्या अनुभवी लोकांकडून तुम्ही सल्ला घ्या, किंवा भूतकाळात एखादा निर्णय घेतला असेल तर त्या निर्णयाचा तुम्ही अभ्यास करा, त्यानुसार तुम्ही पुढचा डिसिजन घ्या. या सर्व गोष्टी जरी तुम्ही केल्या तरीही तुमच्या मनातून एक तुम्हाला फिलिंग येते की मी हा निर्णय घ्यावा किंवा हा निर्णय माझ्यासाठी योग्य आहे. जर तुम्हाला अशी फिलिंग येत असेल, तुम्हाला तसं वाटत असेल तर तो तुम्ही निर्णय नक्की घ्या. स्वतःवर विश्वास ठेवा. फार फार तर काय होईल की तुमचा तो डिसिजन चुकेल, पण तुम्ही घाबरू नका, तुमच्या निर्णयावर तुम्ही ठाम राहा. सहावी गोष्ट ते म्हणजे स्टे काम, म्हणजे शांत राहा. तणावाखाली किंवा घाईगडबडीत एखादा निर्णय घेतो तेव्हा तो चुकतो. त्यामुळे जेव्हा एखाद्या आपल्यावर निर्णय घेण्याची वेळ येते तेव्हा आपण गोंधळतो, पॅनिक होतं, त्यामुळे आपले निर्णय घेण्यास चुकू शकतात. त्यामुळे कोणताही निर्णय घेताना तुमचं मन, तुमचं डोकं शांत ठेवा, नीट विचार करा आणि मगच निर्णय घ्या. या व्हिडिओमध्ये मी ज्या तुम्हाला गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या इम्प्लिमेंट करा आणि शांत डोक्यानं, शांत मनानं निर्णय घ्या. सातवी गोष्ट आहे ती म्हणजे अप्रोच बिहाइंड डिसिजन, म्हणजे एखादा डिसिजन घेताना तुमचा अप्रोच पॉझिटिव्ह ठेवा. एखादा डिसिजन घेतल्यानंतर त्याचे कसले आउटकम्स येतील, त्याचे पॉझिटिव्ह आउटकम्स येतील ना, तो माझा डिसिजन योग्य ठरेल ना, किंवा मला त्याचा फायदा होईल ना, असे अनेक विचार आपल्या डोक्यात येऊ शकतात. तर तसे विचार अजिबात करू नका. तुमचा अप्रोच हा पॉझिटिव्ह ठेवा आणि योग्य तो डिसिजन घ्या. या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या या 7 गोष्टी नक्की इम्प्लिमेंट करा, ज्यामुळे तुम्हाला तुमचं decision making स्किल सुधारायला नक्की मदत होईल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यासोबतच तुम्ही तुमच्या आयुष्यात एखाद्या गोष्टीवर कोणता निर्णय घेतला असेल, भलेही तो चुकीचा असेल किंवा बरोबर असेल, तो कोणता निर्णय होता किंवा त्याचे परिणाम काय झाले हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.